श्रीवर्धन नगरपरिषदेत सत्तांतर, तटकरे गटाला धक्का, शिवसेना ठाकरे गटाचे ॲडव्होकेट अतुल चौगुले नगराध्यक्षपदी. दोन डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजी झालेल्या श्रीवर्धन नगर परिषद सार्वत्रिक निवडणुकीचा निकाल एकवीस डिसेंबर रोजी जाहीर झाला. नगराध्यक्षपदी शिवसेना ठाकरे गटाचे ॲडव्होकेट अतुल चौगुले विजयी झाले, तर राष्ट्रवादीचे जितेंद्र सातनाक, रवींद्र चौलकर आणि अक्षता श्रीवर्धनकर यांचा पराभव झाला. निकाल जाहीर होताच शिवसेना ठाकरे गट, राष्ट्रवादी युती आणि शिवसेना शिंदे गटाच्या कार्यकर्त्यांनी विजयोत्सव साजरा केला. निवडणूक निकालाचे काम निवडणूक निर्णय अधिकारी महेंद्र वाकलेकर, सहाय्यक मनोज माने, जीवन पाटील, उपविभागीय पोलीस अधिकारी सविता गर्जे, पोलीस निरीक्षक उमेश पाटील यांच्या अध्यक्षतेखाली पार पडले. आनंद जोशी, sanwadmarathilive, श्रीवर्धन.
श्री गणपती संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि चोवीस तास गरम पाणी, सीसीटीव्हीची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा शून्य एकवीस ब्याण्णव सव्वीस एकोणसत्तर बारा, बहात्तर शहात्तर सत्तेचाळीस अडतीस चोपन्न.